बापू माझ्यावर कविता करेल अशा भीतीने त्याला माईक न देता ताबडतोब मी माईक ताब्यात घेतला आहे. अर्थात गमतीचा भाग सोडा, जेवणाची वेळ झालेली असल्यामुळे मी योगेशला आणि बापूला असं म्हटलं की आता फॉर्मॅलिटी पुरे. देवेंद्रजींचं अतिशय चांगलं मार्गदर्शन झालं आहे. त्याआधी विजयरावांनी पण संघटनात्मक गोष्टीतले काही आग्रह मांडले आणि या सगळ्याला खरं म्हणजे मम म्हणण्यासाठी मी उभा आहे. मम म्हणजे काय, तर त्यांना जे म्हणायचं होतं तेच मला म्हणायचं होतं. का तर मग जेवणाची लवकर सुटी होईल, मग जेवणं करून तुम्ही परत आल्यानंतर मी समारोप करणार होतो, त्याच्याऐवजी श्रीकांत भारतीय करतील. चार वाजता उद्या आणि परवा दोन दिवस जे विधानसभेचं अधिवेशन आहे त्या अधिवेशनाची देवेंद्रजींची पत्रकार परिषद आहे, त्याला मला उपस्थित राहायला लागतं, ती थेट प्रदेश कार्यालयात आहे. आणि त्यामुळे मी योगेशला मुंबईत आपले जे महाराष्ट्राचे सरचिटणीस सुजित ठाकूर हे आजारी आहेत, त्यांना कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये भेटायला जात असतानाच म्हटलं की बहुता आज ट्रॅफिक बिलकुल नसल्यामुळे मी खूप लवकर आलो आहे. मी लवकर आलो तर चालेल का, तर म्हणून काही हरकत नाही, तुम्ही या आणि मग आपण श्रीकांत भारतीयांना समारोप करायला सांगू. आणि त्यामुळे ह्या दोघांच्या खरं म्हणजे त्या दोघांपेक्षाही जास्त प्रभावी भाषण योगेशचं झालं, त्यामुळे ह्या तिघांच्या भाषणानंतर वेगळं मी बोललं पाहिजे असं काही नाही. पण तुम्ही मला आज आग्रहाने बोलवलं आहे म्हटल्यानंतर काही मुद्दे सुटलेले मला मांडावे लागतील. या आपल्या राज्याच्या बैठकीला व्यासपीठावर उपस्थित आपले राज्याचे अध्यक्ष, माजी आमदार, भारतीय जनता युवा मोर्चा गेल्या तीन वर्षात ज्यांनी अतिशय उत्तम उभा केला असे योगेशजी टिळेकर, सरचिटणीस संजय गाते, सरचिटणीस बापू घडामोडे, सरचिटणीस शंकरराव वाघ, मुंबईचे अध्यक्ष नरेंद्र गावकर, मुंबईचे महामंत्री अनिरुद्धजी गुरव, महिला संपर्क प्रमुख वनिताताई लोंढे, युवती संपर्क प्रमुख पूनमताई राऊत, युवक संपर्क प्रमुख निरंजन डहाळे, आपले प्रदेशाचे संघटन मंत्री विजयराव पुराणिक, आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या जिल्ह्यातून ह्या ठिकाणी उपस्थित, कारण मी चौकशी केली की कोण कोण आले आहेत, तर योगेशजी असं म्हणाले की प्रामुख्याने जिल्हा अध्यक्ष आम्ही बोलवलेत, जिल्हा महिला प्रमुख बोलवलेले आहेत, जिल्हा युवती प्रमुख बोलवलेले आहेत. तर जवळजवळ महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून काही जबाबदारी घेऊन काम करणाऱ्या कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आपण प्रामुख्याने राज्याची कार्यकारिणी तयार केल्यानंतर सगळ्यांनाच म्हणजे पेरेंट बॉडीला, भारतीय जनता पार्टीला आणि सगळ्या मोर्चांना, सगळ्या प्रकोष्ठांना असा आग्रह धरला आहे की आपापली राज्याची एक बैठक करा. त्या बैठकीच्या माध्यमातून आपल्या लागलेल्या संघटनात्मक रचनेचा पण आढावा घेता येईल, किंवा इकडे आपण म्हणतोय की जिल्हाध्यक्ष झाला तो खरंच झाला आहे का नावालाच आहे, जिल्ह्यांच्या कार्यकारिण्या झाल्या की नाही, मंडळांच्या कार्यकारिण्या झाल्या की नाही, जे उद्दिष्ट पुण्याला पुणे पदवीधरच्या तयारीसाठी झालेल्या ओबीसी मेळाव्याला योगेशजींनी मांडलं की बा आम्हाला सत्त्याण्णव हजार बूथवर प्रत्येकी दहा हजार नेमायचे, त्याची काय स्थिती आहे. आणि मग हे सगळं करण्यासाठी संघटनात्मक कार्यक्रम कोणते करता येतील, समाजाचे प्रश्न कुठले मांडता येतील, अशी सगळ्याच मोर्चांनी, सगळ्याच प्रकोष्ठांनी आपापली राज्याची बैठक घ्या असा आपण आग्रह धरला आहे. कोविडमुळे खूप अडचणी होत्या, त्यामुळे हा आग्रह आपण धरला होता की तुम्ही ऑनलाईन बैठक केली तरी चालेल, व्हर्च्युअल बैठक केली चालेल. पण योगेशजींचा आणि सगळ्यांचाच आता आग्रह असा आहे की आता हळूहळू वातावरण निवळलं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारच्या फिजिकल बैठका करण्यामधून जरा थोडी चांगली इंटरॅक्शन होते, आपल्याला जे म्हणायचं ते म्हणता येतं, काय म्हणायचं ते क्लिअर होतं. बऱ्याच वेळेला व्हर्च्युअली बैठक करताना लाईन कट होते, काय म्हणायचं कळत नाही, मध्येच प्रत्येकजण बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे हे चांगलं झालं की आपण व्हर्च्युअल बैठक न करता फिजिकल बैठक केलेली आहे. मी योगेशजींचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी राज्याची कार्यकारिणी सर्वांना न्याय देणारी तयार केली. त्यांनी म्हणताना असं म्हटलं की ही कार्यकारिणी तयार करत असताना जी आपल्या केंद्राची घटना आहे आणि केंद्रीय कार्यकर्त्यांचे वेगवेगळ्या विषयातले आग्रह आहेत, त्याप्रमाणे प्रत्येक आघाडीला किती सरचिटणीस, किती उपाध्यक्ष, किती चिटणीस याची एक मर्यादा असते. योगेशजीने म्हणताना असं म्हटलं की ती मर्यादा थोडी आम्हाला क्रॉस करावी लागते. मी नेहमीच ह्या आग्रहाचा असतो की बा संघटनेच्या वाढीसाठी जे जे करावं लागेल ते केलं पाहिजे, मग त्यात आवश्यक असेल तर ते वरती बोलावं लागतं, ते आम्ही बोलत असतो. आणि त्यामुळे एवढाच आग्रह मी योगेशला धरला की तुम्ही एखादी गोष्ट करताना फक्त प्रदेशात विजयराव माझ्याशी बोलून करा. आणि त्यामुळे कार्यकारिणी पूर्ण करताना अशा ज्या अनेक घटकांना सामावून घ्यायचं असेल ते सामावून घेताना थोडी संख्या वाढली तरी फार फरक पडत नाही, कारण ती संख्या वाढणं हे आपल्या संघटना वाढीसाठी आवश्यक आहे. त्यामुळे ही कार्यकारिणी सगळ्या घटकांना न्याय देणारी, सगळ्या घटकांना प्रतिनिधित्व देणारी तयार केली, त्याबद्दल योगेशचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि जी दोन तीन टार्गेट्स आपल्यासमोर आहे, आज देवेंद्रजीने एक नवीनच टार्गेट आपल्याला दिलं जे खूपच चॅलेंजिंग टार्गेट आहे की ज्या तीनशे त्रेपन्न, बरोबर, तीनशे त्रेपन्न जाती मिळून ओबीसी समाज महाराष्ट्रातला बावन्न टक्के होतो, त्या तीनशे त्रेपन्न जातीचे प्रत्येकी पाच जण आहेत, असं एक संमेलन आपण करा. अगदी ते मार्च एप्रिल असं लांबसर धरायला हरकत नाही, घाईघाईने करायचं, मग त्याचं नंतर विश्लेषण असं करायचं की थोडा कमी वेळ मिळाला, कशाला कमी वेळ, तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ घ्या. आणि तो तीनशे त्रेपन्न जाती उपस्थित आहेत, सगळ्या जातींचे प्रश्न तेथे प्रस्तावात मांडले जात आहेत, भाषणात मांडले जात आहेत, समारोपात मांडले जात आहेत. असं एक चांगलं टार्गेट आज देवेंद्रजीने दिलं आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की शे दीडशे दोनशे जणांचे कार्यक्रम, आंदोलन, मोर्चे हे इतके समाजामध्ये कमी संख्येचे कार्यक्रम होत असल्यामुळे प्रभावी वाटतं. ओबीसीचा काय मोर्चा निघाला, पाचशे संख्या होती, पण ते पाचशे संख्येमध्ये किती जाती होत्या, ते चार जाती होत्या. मोर्चा चांगला निघाला, मागण्या मांडल्या गेल्या, प्रेसने कव्हरेज दिलं, आपल्या सगळ्या नेत्यांनी त्याचं कौतुक केलं, पण संघटनात्मक विश्लेषण केलं असं लक्षात येतं की चार जातीच त्याच्यामध्ये आल्या. आणि त्यामुळे हा अतिशय चांगला चांगलं टार्गेट हे देवेंद्रजीने आपल्याला दिलेलं आहे, ज्याचंसुद्धा आता आपल्याला आत्तापासून हळूहळू प्लॅनिंग करायला लागेल की एवढ्या जाती, त्यातला किमान एक माणूस, मग त्या एक माणसाच्या माध्यमातून प्रवास करून त्या त्या जातीमध्ये पाच म्हणजे काय तर त्या जातीत प्रवेश करणं, त्या जातीमध्ये काम वाढवणं, त्यासाठी राज्याचे प्रमुखांना एक दहा बारा दहा बारा जाती वाढून वाटून द्याव्या लागतील. तर असं एक टार्गेट आपल्यासमोर आहे. दुसरं टार्गेट पुण्यामध्ये मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ज्यावेळेला पुणे पदवीधरसाठी तुम्ही सगळे एकत्र आला होता त्यावेळेला मी योगेशला असं म्हटलं की बा जर तुम्ही खरंच पन्नास हजार बूथना प्रत्येकी दहा सदस्य मिळवणार असाल तर पन्नास हजार गुणिले दहा पाच लाख होतात. आणि ज्यावेळेला दहा जण त्या बूथवर आम्ही पदाधिकारी आहोत म्हणून उभे राहतात आणि त्यांचा मेळावा करायचा म्हटलं पाच लाखाचा तर लाख लोक तरी येतात. तुम्ही टार्गेट असं ठरवलं पाहिजे की बाबा पन्नास हजार बूथला तुम्ही सत्त्याण्णव हजारच करा, पण पन्नास हजार बूथला जर तुम्ही प्रत्येकी दहा जण उभे करणार असाल, त्यांना जबाबदारी देणार असाल, तर समजा मार्चमधलं टार्गेट हे थोडंसं छोटं, तीनशे त्रेपन्न जातीचे प्रत्येकी पाच जण, पण अगदी पावसाळा संपल्यानंतरचं टार्गेट आत्तापासून ठरवता येईल का की सत्त्याण्णव हजार बूथवर प्रत्येकी दहा जण आणि त्यातले पन्नास हजार बूथवरचे प्रत्येकी दहा जण, असं पाच लाख अपेक्षित आणि लाख सव्वा लाख आले आणि ओबीसीच्या मागण्यांचा एक मोठा मोर्चा झाला, एक मोठी सभा झाली, असं टार्गेट आपल्याला ठरवलं पाहिजे. मी त्यात त्याला प्रोत्साहन म्हणून असं म्हटलं आणि जे व्यवहारात मी आणणार आहे की जर तुम्ही हे केलं, आधी नाही करणार ते केलं, तर तुम्हाला मी असं म्हणणार आहे आतापासून तुम्ही एक ट्रस्ट करा आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून, कारण शेवटी आंदोलनाने केवळ कामं वाढत नाही, तर सेवेच्या माध्यमातून सुद्धा काम वाढतं की ही लोकं आम्हाला उपयोगी पडणार आहेत. माझ्या मुलीची फी यांनी भरली, माझ्या घरामध्ये सासरा आजारी होता त्याचं बिल यांनी भरलं. हां, तर अशा प्रकारची रचनात्मक ॲक्टिव्हिटी करण्यासाठी तुम्ही एक ट्रस्ट करा. इथं देवेंद्रजींशी आपण बोलू, आपले सगळे कायदेशीर सल्लागारांशी बोलू आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आत्तापासून पैसे गोळा करतो. पण मी जी अमाऊंट म्हटली ती काय मी माझ्या खिशातून देणार आहे. मी एका गिरणी कामगाराचं पोरगा, आरतीमध्ये पैसे टाकायला मी माझ्या बॉडीगार्डला म्हणतो मला शंभर रुपये दे बाबा. पण ताकद लोकांकडे मागण्याची मोठी आहे, त्यामुळे लोकसहभागातून आपण हळूहळू हळूहळू ती अमाऊंट आणू आणि त्या अमाऊंटच्या माध्यमातून त्याला फार हात न लावता त्याच्या व्याजाच्या माध्यमातून राज्यभर सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना स्वातंत्र्य द्या की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जी काही नड दिसेल त्या नडीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन आमच्या नावाने आणा. जसं आपल्याकडे आपदा नावाचा ट्रस्ट आहे, केवढं काम करतो आपण आपदा ट्रस्टच्या माध्यमातून. आता कोरोनामध्ये जे कार्यकर्ते गेले त्यांच्या घरी कुठे एक लाख, कुठे अडीच लाख, कुठे पाच लाख त्या घरामध्ये गेले. का? तो कार्यकर्ता आपला होता, भरपूर काम करायचा, कोरोनामध्ये गेला, कुटुंबाचं काय मोठ्या प्रमाणात आपण दिले. निसर्ग वादळाच्या वेळेला रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्याला आपण म्हटलं की तुम्हाला जे काही लोकांना वाटायचं ते वाटा, आम्ही पैसे देतो. त्यातून रत्नागिरी जिल्ह्याला आपण पैसे पाठवले, रायगड जिल्ह्याला पैसे पाठवले. कोरोनामध्ये लोकांना मदत करण्यासाठी सुद्धा आपण जिल्हा अध्यक्षांना म्हटलं की तुम्ही बिनधास्त काम करा, काय लागतील ते पैसे सांगा. पालघर जिल्ह्याला आपण पैसे दिले. तर असा एक आपला आपदा नावाचा ऑलरेडी ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टची कल्पना हीच आहे की ज्यावेळेला असं एखादं संकट येईल, म्हणजे पुण्याजवळ योगेशला आठवतं की एक वारकऱ्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि नामदेव महाराजांचा सतरावा वंशज त्याच्यामध्ये गेला. तुम्ही तातडीने तिथे पोहोचलो आणि ते पाच जण जे वारकरी गेले ॲक्सिडेंटमध्ये, त्या पाचही वारकऱ्यांच्या घरी आपण पाच पाच लाख रुपये घोषित केले. सरकारने आत्तापर्यंत नाही दिले, परंतु आपण इमिजिएट पाठवलं. किंवा परवा एक पुण्यामध्ये कोरोनामध्ये पत्रकार गेला, त्याला ट्रीटमेंट चांगली मिळाली नाही, टी व्ही नाईनचा, त्याच्या घरी आपण पाच लाख घोषित केले. ते मी एक अर्धा मिनिटात शेवटी समाजसुद्धा कसा चालतोय जर तुझं उदाहरण उदाहरण नाही झालं तर हा रायकर नावाचा पत्रकार गेला, सांगतो ना, ते ते सातची गोष्ट सांगतो, म्हणजे समाज काय विचार करतो ते कळेल. मी पाच घोषित केले, म्हणजे कळल्या क्षणी घोषित केले. मग घाबरून लगेच सुप्रियाताईंनी पण पाच लाख घोषित केले. आपले पोचले अजून त्यांचे पोचायचे, पण ते घोषित केल्यानंतर इमिजिएट मी पाच लाखाचा चेक सही करून पाठवून दिला, कारण आपदाचा अध्यक्ष मी लगेच सही करून पाठवला. घरामध्ये भांडणं सुरू झाली का आपण चेक लिहिला वडिलांच्या नावाने, त्याच्या बायको म्हणाली की मला पैसे मिळणार नाहीत. मग आपण त्यातून मार्ग काढला, आपण त्याच्यामध्ये आणखीन एक दोन लाखाचा चेक तयार केला आणि तो चेक परत घेतला, वडिलांच्या नावाने दोन लाखाचा चेक दिला आणि बायकोच्या नावाने पाच लाखाचा दिला, असं सात लाखाचा चेक दिला, दोघेही समाधानी झाले. म्हणजे या प्रकारच्या, आता मला सांगा की ते रायकर कुटुंब हे कायमचं तुम्हाला दुवा देईल, मतं देईल की नाही मला माहीत नाही, कारण मदत झाल्यानंतर मतं मिळतात की नाही याच्याबद्दल थोडी शंका आहे. परंतु मग तसं असेल तर मग महाराष्ट्रामध्ये सरकार जाण्याचं काही कारण नव्हतं ना, खूप केलं ना देवेंद्रजींनी. पण त्यासाठी मुळात मतं मिळण्यासाठी सरकार येण्यासाठी हे काम नाहीच आहे. हे हे आपलं कुठल्याही भारतीय माणसाचा तो सेवाभाव असला पाहिजे, कोणाला गरज लागली तर मी मदत करणार. आणि त्यामुळे मी ती कल्पना मांडली आहे. योगेशने ओबीसी मोर्चामधल्याच काही कार्यकर्त्यांना, काही महिलांना जोडून एक ट्रस्ट करावा आणि वेगवेगळी कामं झाल्यानंतर लोकं म्हणतात की साहब हमारे लायक कुछ सेवा, तर आम्हाला काही लागतच नाही ना, एक व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट, बाकी काही सेवा लागतच नाही. मग अशा वेळेला म्हणू की तुम्ही या ट्रस्टला चेक देऊन टाका, असं करत करत आपण त्यातली अमाऊंट वाढवू. पण तो ट्रस्ट महत्त्वाचा नाही. सुरुवात कुठून झाली की आम्ही सत्त्याण्णव हजार बूथमध्ये प्रत्येकी दहा जण उभे करणार, तर ते सत्त्याण्णव हजार बूथपैकी पन्नास हजार बूथचे प्रत्येकी दहा असे आपल्याला केव्हा तरी पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मुंबईमध्ये रस्त्यावर आणता येतील का असा विचार आपण केला पाहिजे. एक गोष्टीची अतिशय व्यवस्थित स्पष्टता देवेंद्रजींनी केलेली आहे की भारतीय जनता पार्टी ही सगळ्या समाजाला न्याय देणारी आहे, एका समाजाला दुसऱ्या समाजाला छाताडावर बसवणारी नाही. ते CONGRESSचे धंदे, मी नाव कोणाचं घेत नाही आणि ते CONGRESSमध्ये कोणाचे धंदे आपल्याला माहिती आहेत की ज्यांनी आयुष्यभर दोन समाज भांडायला लावण्यामधून आपलं स्वतःचं स्वार्थ साधलं, हे एक भारतीय जनता पार्टीची नीती नाही. आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देतानाच ते वेगळं आरक्षण आपण दिलं, त्याचा वेगळा गट तयार केला, एस ई बी सी असा वेगळा गट तयार केला. त्या वेगळ्या गटामध्ये बारा आणि तेरा टक्क्याचं आरक्षण आपण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं. सोपं आहे, सुप्रीम कोर्टातही टिकवता येईल. मग तुम्ही म्हणाल की मग हे सुप्रीम कोर्टामध्ये स्टे काय, तर त्यांना काही इच्छा नाही आहे, त्यांना काही प्रयत्न करायचे नाहीत. आताही परवा डेट झाली, त्या डेटला ना मंत्री गेला ना ॲडव्होकेट जनरल गेले, अरे अशी केस चालवतात काय? मराठा आरक्षणाची मुंबई हायकोर्टामध्ये नव्वद दिवस केस चालली, नव्वद दिवस रोज संध्याकाळी मरीन लाईन्सला एका हॉटेलमध्ये कायमचा हॉल बुक केला होता, केस चालवणारे संध्याकाळी जेवायला तिथे यायचे आणि दिवसभरात काय काय झालं, कुठले मुद्दे आले, उद्या कुठले, नव्वद दिवस एक्सरसाइज केलं.
अशी अशी केस चालवतात. मंत्री जात नाही दिल्लीमध्ये, वकिलांची बैठक करत नाही, ॲडव्होकेट जनरल जात नाही, कोणाचा कोणाला पत्ता नाही आहे. आणि त्यामुळे एस सी बी सीचं आरक्षण वेगळं ओबीसीला धक्का न लावता देवेंद्रजींनी दिलं, हायकोर्टात टिकवलं, त्यानंतर एक वर्ष सुप्रीम कोर्टात टिकवलं. हा मुद्दा आपल्या लक्षात येत नाही. त्यानंतर एक वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये आपण आरक्षण टिकवलं. तुम्हाला तर एक दिवस पण टिकवता आला नाही. तुम्ही कपाळ करंटे आहात, तुम्ही कशाला दोष देता? आणि त्यामुळे ओबीसीला धक्का लावण्याचा काही मुद्दाच नाही. त्याची कायद्यामध्येच तरतूद केलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण द्यायचं आहे. आणि त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे हे विष आहे. मग तिकडे आदिवासी भागात जायचं की धनगरांना आदिवासी केलं ना की तुमचं जाणार आहे. अरे कोणी सांगितलं? ज्या वेळेला लोकसंख्या वाढते त्या पटीने पर्सेंटेज वाढतं. आणि त्यामुळे आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाला टाकण्याचा निर्णय झाला समजा, अजून लांब आहे, तर झाल्यानंतर त्यांची लोकसंख्या वाढेल आदिवासींची ना, तेवढं पर्सेंटेज वाढेल. मग ते एकमेकात मिक्स होऊ नये म्हणून त्याला ए बी करता येईल की परंपरागत आदिवासींचं ए आहे, नव्याने धनगर आदिवासी झाले त्यांचा बी आहे, वाढीव जे दोन टक्के तीन टक्के चार टक्के ते त्या बीला मिळेल. अशी सोल्युशन्स काढायची की एकमेकाच्या छाताडावर बसवायचं? पण एकमेकाच्या छाताडावर बसवणं हेच कल्चर आहे. आणि त्या कल्चरने त्यांना वर्षानुवर्ष राज्य चालवता आली. कारण समाज पण एवढा विचार करत नाही, हो बाबा हो खरंच आहे, ते ओबीसीमध्ये घुसणार. काय घुसणार म्हणजे काय, मारामारी आहे काय घुसायला? घटना आहे, कायदा आहे, कोर्ट कचेऱ्या आहेत. घुसणार म्हणजे काय, ते कोणीतरी घोषणा केली म्हणून घुसणार की काय? आणि त्यामुळे ह्याची सुद्धा ओबीसी समाजाला नीट स्पष्टता आपण दिली पाहिजे की भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय क्लिअर आहे. आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाला मागास म्हटल्यानंतर त्यांना आता ओबीसीमध्ये टाका असं होऊच शकत नाही. त्याच्या पुन्हा केसेस चालतील, स कोर्ट तिथे काही झोपलेले नाही आहेत. आणि त्यामुळे याची पण स्पष्टता आपण दिली पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना काम वाढवण्यासाठी खूप शुभेच्छा देतो. विजयरावांनी जो मुद्दा मांडला तो फार महत्त्वाचा आहे की ओबीसी समाजामध्ये केवळ मोर्चे काढणं, केवळ कार्यक्रम करणं, याच्याबरोबर एक कार्यकर्ता घडवणं आणि त्याच्यातून एक हळूहळू वर नेतृत्व आणणं. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर गोपीनाथरावांनी नेतृत्व केलं पार्टीचं, नाथाभाऊंनी केलं, मागोमाग गोपीनाथरावांच्या पंकजाताई आल्या, मग ते बावनकुळे आले, बा भाऊसाहेब फुंडकर होते, किती नावं सांगतात. आता हळूहळू दुसरी बॅच पुढे येते, पंकजाताई पुढे आल्या, डॉक्टर कुटे आहेत, आता योगेशजी येतील, फरांदेताई आहेत, बावनकुळे आहेत. ही पार्टी सातत्याने नवीन ब्लडला स्कोप देणारी ही पार्टी आहे. ती अशी नाही की वर्षानुवर्ष किती वय झालं तरी सुद्धा आपण नेतृत्व करणार, मग आपल्या मुलीलाच आणि आपल्या मुलालाच आणि आपल्या पुतण्यालाच आणि आपल्या नातवालाच, अशी नाही पार्टी. मी कोणाचं नाव घेतलं नाही, मी लगेच ट्रोलिंग सुरू होईल तिकडे. ट्रोलिंग घाबरत नाही, कोल्हापूरचा माणूस आहे, घाबरतो का काय? हो सातारवाले.
त्याचे ट्रोलिंग खिशात घेऊन फिरतो मी. पण अशी ही पार्टी नाही आहे की जी सारखं नवीन ब्लडला स्कोप देणारी आहे आणि कर्तृत्वाला स्कोप देणारी आहे. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की संघटना वाढवण्यामध्ये खूप चांगली भूमिका आपण बजावावी असं सगळ्यांना अपील करतो आणि माझं बोलणं संपवतो.